पडायला सुरुवात झाली. हे बघा, नेमकंच आता पाऊस पडायला सुरुवात झालेली आहे आणि ह्या वेली आता आमच्या पाचवलेल्या आहेत. तर ह्या वेली आहेत करटुल्याच्या आणि पावसाळ्यामध्ये या भाजीलासुद्धा एक विशेष महत्त्व आहे. कारण नमस्कार, शुभ सकाळ, मी स्वप्नील, स्वागत आहे तुमचं शिवार एम एच एकोणतीस या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज सात जून म्हणजे मृग नक्षत्र आज लागणार आहे आणि खऱ्या अर्थाने म्हणजे पावसाळ्याला आता सुरुवात झालेली आहे. तर आजपासून बऱ्याच ठिकाणी पेरणी केली जाईल. तर आपल्या भागातसुद्धा पेरणीची पूर्वतयारी झालेली आहे शंभर टक्के, म्हणजे पूर्ण शेती नांगरून वखरून रोटर करून पूर्णपणे तयार झालेली आहे. फक्त आता चांगल्या पावसाची वाट पाहतात शेतकरी आणि एक पाऊस का चांगला पडला की मग चोहीकडे समजा शेतामध्ये पेरणीला सुरुवात होईल. तर विषय असा होता की पावसाळा लागला की मग आपल्या इकडं भरपूर अशा रानभाज्या तयार होतात आणि त्या रानभाज्या काही अशा असतात की फक्त पावसाळ्यामध्येच भेटतात. जसं मशरूम म्हणजे टेकुळे ज्याला म्हणतो आम्ही, मशरूम झालं किंवा मग हडसनची भाजी आणि ही एक कसनाची भाजी. माझ्या मागं जे झाड पाहताय तुम्ही, कसनाची भाजी आहे. आणि याच्याबद्दल बाकी बऱ्याच ठिकाणी मी काही म्हणजे पाहिलं आहे, बाकी गावाला याच्याबद्दल काही एवढी माहिती नाही आहे. जसं माझी सासरवाडी आहे किंवा माझ्या मामाचं गाव आहे, त्यांना या भाजीबद्दल काहीच माहिती नाही आहे. पण माझ्या लहानपणापासून मी पाहतो आमच्या गावामध्ये फक्त ही अशी दोन झाडं आहेत, ही एक या ठिकाणी आहे, एक गावाच्या समोरच्या बाजूला आहे. पण जसा पावसाळा लागला सकाळी या झाडावर माणसं मावत नाहीत ही भाजी घ्यायसाठी. खूप या भाजीसाठी खूप मेहनत करतात लोकं, म्हणजे चिखल तुडवत सकाळी सकाळी रानात येतात आणि ज्या माणसाला झाडावर चढता येत नाही असे माणसं झाडावर चढून ही भाजी तोडतात. तर तुम्हाला आधी मी या झाडाची ओळख करून दाखवतो. झाड म्हणजे याला आम्ही कसन म्हणतो, पण याचं नाव मला वाटतं कांचन असं नाव आहे, जे एखाद्या गार्डनमध्ये वगैरे रक्त आपलं श्वेत कांचन वगैरे नाव असतं, झा झाडं असतात त्या प्रकारचं झाड आहे. अशी मोठी पानं असतात आणि याची जी भाजी आहे ती हे हे बघा, हे असे कवळ शेंडे जे आहे तर याची भाजी केली जाते आणि भाजी एवढी जबरदस्त होती मित्रांनो. आता जे लोक मांसाहार करतात ना, तर जे अंड्याची वगैरे भाजी खातात तर त्यांचं म्हणणं आहे की बुवा अंड्याच्या भाजीपेक्षा या भाजीची टेस्ट भारी असते. तर खूप आवडीनं लोक ही भाजी खातात. आणि मुख्य म्हणजे ही भाजी फक्त पावसाळ्याच्या सुरुवातीलाच एक पंधरा दिवसच भेटते, त्याच्यानंतर सर्व पानं जरट होतात आणि जरट झाल्यानंतर मग ते भाजी ते काही भाजी खात नाहीत. तर अशी कसनाची भाजी आहे. आणि आता आणि एक या भाजीचं विशेष म्हणजे पाऊस जरी नाही पडला, फक्त आकाशात ढगाचे दाट दाटून आले तरी या झाडाला पानं फुटतात. हे या भाजीचं विशेष आहे. आणि दररोज दररोज या झाडाला भाजी फुटत असते. तुम्ही दररोज या झाडावर जरी आला तर आता हे जे झाड आहे माझ्या मागचं एवढं काही मोठं झाड नाही, पण या झाडावर दररोज दहा घरची भाजी या झाडावर तयार होते. दहा घरचे लोक या या झाडावरून भाजी दररोज नेतात. आता सकाळी जर भाजी तोडली आपण, संध्याकाळी भाजी पुन्हा तयार होते झाडावर. तर या झाडाला वाढ भरपूर असते पावसाळ्यात. तर अशी कसनाची भाजी आहे. याच्यानंतर आपल्याकडं आता कटुल्याची येलंसुद्धा निघायला सुरुवात झालेली आहे. त्याचासुद्धा आपण एखादा व्हिडिओ बनवूच कटुले लागल्यावर. आणि आता तुम्हाला पुन्हा एकदा मी भाजी दाखवतो बॅक कॅमेरा लावून. हे बघा, आमच्या असं ओढ्याच्या काठाला छोटंसं एक झाड आहे आणि पुऱ्या गावासाठी आता या ठिकाणी एक आणि दुसरं असे दोनच झाड राहिलेले आहेत आमच्या इथं. आणि या झाडाची ओळख म्हणजे हे आपट्याच्या पानासारखी पानं असतात, मोठी पानं असतात थोडी. याला म्हणजे आमच्या गावठी भाषेत याला कसन म्हणतात, पण याचं क एक खरं नाव म्हणजे कांचन आहे. आणि याच्यामध्ये दोन तीन प्रकार असतात. एक श्वेत कांचन असतो आणि हा गुलाबी रंगाचा, म्हणजे याला फुलं जे लागतात ते गुलाबी रंगाची लागतात फुलं. याला म्हणजे आपल्या डिसेंबर जानेवारीच्या तेवढ्यात चांगले गुलाबी फुलं याला झाडाला आलेली असतात. सुंदर झाड आहे. आणि ही शेंडे कोवळी कोवळी शेंडी जी आहे ती तोडून न्यायची घरी आणि घरी गेल्यानंतर याची भाजी कशी बनवतात ते सुद्धा मी जमलं तर तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करील. तर ठीक आहे, झाड तर तुमच्या लक्षात आलं असेल, तुमच्या भागातसुद्धा ही झाडं असतील. जर असेल तर याची भाजी नक्की खाऊन पहा, खूप भारी भाजी लागते. आणि भाजी कशी बनवायची ते सुद्धा मी सांगायचा प्रयत्न करेल तुम्हाला. तर ठीक आहे, अशा प्रकारे झाडावर चढून या झाडावरची कवळी शेंडी पूर्ण काढून घ्यायची अशी. आणि तुम्ही हे आता काढली तर लगेच संध्याकाळपर्यंत आणखी याच्यावर असे कवळी भाजी तयार होईल आणि बिलकुल फ्रीमध्ये, कुठलाही चार्ज तुम्हाला या गोष्टीसाठी द्यावा लागणार नाही. आणि विशेष म्हणजे शंभर टक्के ऑर्गॅनिक, कुठलंच केमिकल याच्यामध्ये कुठलंच रसायन नाही आहे, शंभर टक्के ऑर्गॅनिक आहे. आणि हाच फायदा आहे गावाकडं राहण्याचा. गावाकडं तुम्हाला भलेही पैशाचं सुख जे आहे ते कमी भेटेल, पण असं मानसिक सुख आणि गाव तुम्हाला उपाशी कधीच मरू देणार नाही.
तर आपण झाडावरून भाजी काढलेली आहे. आपल्या घरी आठ सदस्य आहेत आणि त्यां त्यांना लागते तेवढी भाजी आपण झाडावरून काढली. आणखी भरपूर भाजी झाडावर शिल्लक आहे. आता त्याच्यानंतर गावातलं कोणी ना कोणी येऊन ती भाजी घेऊन जाईल. तर अशा प्रकारचे बघा कवळी पानं पानं आपण त्याच्यावरची काढली. आता यायला मस्त घरी घेऊन जायचं. जमलं तर आजच्याच व्हिडिओमध्ये बघू आपण, नाहीतर मग पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्की दाखवेल. कारण आता इथून पुढं कंटिन्यू महिनाभर आपण या भाजीचा स्वाद घेणार आहोत. तर आता तुम्हाला मी पुढची प्रोसेस सांगतो या भाजीची. घरी न्यायचं, हिला मस्त धुयायचं, याला पुन्हा एकदा निवडायचं. याच्यातले जे काही जाड पानं आले असतील तर ती पानं काढून टाकायची. नंतर मग मस्त बारीक कांदा चिरायचा आणि बाकी आपण बाकी जे काही भाजी फोडणी देतो त्या प्रकारची याला फोडणी द्यायची. तर एकदम सोपी पद्धत आहे बनवायची. त्याला थोडा शेंगदाण्याचा कूट त्याच्यामध्ये टाकायचा आणि कांदा, ह्या दोन गोष्टी त्याला म्हणजे खूप महत्त्वाच्या आहेत या भाजीसाठी. त्यानंतर भाजी एवढी जबरदस्त बनते. तर अशा प्रकारचं म्हणजे त्या भाजीचं टेस्ट तुम्ही कधी खाल्लीच नसेल, अशी म्हणजे टेस्ट भारी लागते त्याची. तर तुमच्या भागात जर असं झाड असेल तर नक्की करून बघा. आणि जर झाड नसेल तुमच्या इकडं असं तर या आमच्या इकडं आता सध्या सुरू आहे भाजी. तुम्हाला नक्कीच तुमच्या परिवाराला लागेल एवढी भाजी आम्ही देऊ. तर ठीक आहे, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि लगेच आपण आता घरी गेल्यानंतर ह्या व्हिडिओमध्ये म्हणजे भाजी आपल्याला बनवता येते, म्हणजे बनवताना जर व्हिडिओ काढता आला तर तो व्हिडिओसुद्धा मी तुम्हाला आजच आपल्या चॅनलवर टाकेल. तर त्यासाठी कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि इथून पुढं आता कसं आहे, आता आपल्याला आपल्या भागामध्ये बऱ्याच रानभाज्या यायला सुरुवात झालेली आहे. तर इथून पुढं तुम्हाला रानभाज्याचे बरेच व्हिडिओ पाहायला भेटतील. तर कोणी आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ कसा वाटला हा माझा ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुमच्या इकडं कसनाच्या झाडाला काय म्हणतात ते सुद्धा मला कमेंट करून सांगा. तर हे जे कसनाचं झाड आहे, अशा प्रकारचे झाडं मोठमोठ्या बगीच्यामध्ये असतात. त्याला कांचन असं म्हटलं जातं, पण ते त्याची पांढऱ्या रंगाची फुलं असतात. तर म्हणजे बरेच वेळा गफलत होऊ शकते बुवा, आपण त्याच कांचनच्या झाडालाच हे हे कसनाची भाजी समजून त्याची भाजी खाऊ शकतो. पण ते झाड आणि हे झाड खूप फरक आहे त्याच्यामध्ये. हे झाड पूर्णपणे निसर्गात वाढणारं झाड आहे आणि जंगलातच जास्त करून हे झाडं असतात. गावाशेजारी एकही झाड नाही, आमच्या गावापाशी फक्त दोनच झाडं आहेत. तर बघा, काळजी घ्या. कोणी म्हणजे झाड तुमच्याकडे असेल शंभर टक्के तरच भाजी खा ती, उगाच कांचनचं वगैरे झाडाची भाजी खाऊन तुम्ही काही शरीराचं नुकसान करून घेऊ नका. आणि तुम्हाला मी पुढची भाजी दाखवतो आमच्याकडे कोणती तयार होणार आहे ती. एक मिनिट बॅक कॅमेराला सुरुवात झाली. हे बघा, नेमकंच आता पाऊस पडायला सुरुवात झालेली आहे आणि ह्या वेली आता आमच्या पाचवलेल्या आहेत. तर ह्या वेली आहेत करटुल्याच्या आणि पावसाळ्यामध्ये या भाजीलासुद्धा एक विशेष महत्त्व आहे, कारण करटुल्यापासून जास्तीत जास्त शरीराला फायबर मिळतं. तरी बघा आमची वेल आता जी आहे ती एक दीड फुटाची वेल झालेली आहे आणि पुढच्या वीस पंचवीस दिवसात आम्हाला याच्यापासून फळ म्हणजे भेटायला सुरुवात होईल. तर हे जे करटुल्याची वेल आहे यासाठी मी काय केलेलं आहे, तर मी जंगलातून हे चार पाच कंद आणले होते आणि आमच्या विहिरीच्या बाजूलाच हे कंद आम्ही लावलेले आहेत. आणि दरवर्षी मागच्या वर्षीसुद्धा भरपूर भाज्या याच्या खाल्लेल्या आहेत. मी तुम्हाला आणखी वेल दाखवतो. ही माझ्या घरची गाय पा, गीर क्रॉस कारवड आहे, अठरा महिन्याची जबरदस्त कारवड आहे. तर ह्या अशा प्रकारचे वेलं मी आमच्या शेतामध्ये लावलेले सात ते आठ वेलं लावलेले आहेत, म्हणजे कंद आणून लावलेले आहेत. दरवर्षी ते पाचवतात आणि दोन तीन महिने आम्हाला करटुले भेटतात. तर बघा हे या ठिकाणी एक वेल आपण लावलेला आहे, ऊसाच्या झाडावर चढला तो, हे बघा. तर असे दोन वेल यावर्षी निघलेत, आता बाकीचे सुद्धा निघतीलच. तर ठीक आहे मित्रांनो, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आणि कसनाची भाजीला तुमच्याकडे काय म्हणतात किंवा मग तुम्ही खात असाल तर कसं काय बनवता सगळं मला कमेंटमध्ये सांगू शकता तुम्ही. आणि आणखी कुठल्या जर रानभाज्या तुमच्याकडे भेटत असतील त्यासुद्धा सांगा मला. तर ठीक आहे.